Rajveer ने केलं Yamini ला Arrest. Yamini ने मागितली राजवीर आणि मयुरीची माफी. अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. एकीकडे खोट्या राजवीरची एंट्री झाली आहे, जो एक नवीन डाव खेळताना आपल्याला दिसेल, तर दुसरीकडे आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे राजवीर पुन्हा एकदा घरी आला आहे. आता हा खोटा राजवीर आहे की खरा राजवीर हे तर येणाऱ्या वेळेतच कळेल, पण ह्या राजवीरने एक नवीन डाव रचला आहे आणि ज्यानुसार यामिनी आता अरेस्ट होणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की यामिनी राजवीर आणि मयुरी दोघांचीही माफी मागते आणि त्यांना म्हणते की तुमच्यासाठी मी खूप काही केलंय, तर यावेळी तुम्ही मला माफ करा. यावर राजवीर म्हणतो, मम्मा मी यावेळी तुला माफ करू शकणार नाही, तू माझ्या बाबांचा सुद्धा जीव घेतला आहेस आणि आता फक्त एकच शिक्षा तुला मिळणार, ती म्हणजे अरेस्ट. राजवीर पोलिसांना बोलवतो, पोलीस येऊन यामिनीच्या हातात बेड्या ठोकतात आणि तिला अरेस्ट करतात. यानंतर यामिनी खूप जास्त हैराण आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की मयुरीच्या समोर कधी हे सत्य येणार की ती खोट्या राजवीर सोबत राहत आहे आणि खऱ्या राजवीरची मयुरी कशी सुटका करणार, हे तर आता वेळ आल्यावरच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.